आज बीड जिल्हा ग्रंथालय संघाचे एकोणपन्नासावे वार्षिक अधिवेशन माझ्या गावी कान्नापूर या ठिकाणी कैलासवासी बजरंग अण्णा व्यंकटराव देशमुख सार्वजनिक वाचनालयाच्या विद्यमाने या ठिकाणी संपन्न होत आहे. तर या पहिल्या सत्राचे अध्यक्ष म्हणून आपल्याला ज्येष्ठ साहित्यिक प्राचार्य कांबळे सर यांनी खूप असं सखोल मार्गदर्शन, सरांचं भाषण ऐकावं वाटत होतं, अशा प्रकारचं ज्ञान त्यांनी या अध्यक्ष समारोहातून समारोहातून आपल्याला केलेलं आहे. तसेच या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून लाभलेले आमच्या अखिल भारतीय किसान सभेचे जिल्हाध्यक्ष, माकप पक्षाचे सचिव आणि आपल्या शेतकऱ्यांचे कैवारी ॲडव्होकेट अजय बुरांडे सर. सरांना खरोखर आज वेळ नव्हता, पण साठे साहेब तसेच पवन सर आणि आमच्या मागणीला मान मान देऊन त्यांनी या कार्यक्रमाला उद्घाटकपद घेतलं. त्याबद्दल ग्रंथालयाच्या वतीने आणि गावाच्या वतीने मी त्यांचे या ठिकाणी आभार मानतो. आमच्या ग्रंथालय बीड जिल्ह्याचे अधिकारी श्री मस्के सर, मस्के साहेब, जे की बीड जिल्ह्यातील सर्व ग्रंथालयाचे पालनकर्ते आहेत किंवा त्यांना ज्या त्यांच्या त्रुटी आहेत ते समजावून सांगून त्यांच्याकडून जास्तीत जास्त काम करून घेतात. ग्रंथालय कशा पद्धतीने चालवावं ह्या प्रकारचं मार्गदर्शन करतात. सर या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचं मी या ठिकाणी मी आभार मानतो. तसेच सुधीरजी चाटे, पोकले दादा, सानंद काका, मेघले साहेब, मंडेकर साहेब, कापशे साहेब, आमच्या गावचे सरपंच प्रतिनिधी गोपाळ कुकडे, उपसरपंच प्रताप काका देशमुख, या प्रथम सत्रात सर्वांनी आपली हजेरी लावल्याबद्दल कैलासवासी बजरंग अण्णा व्यंकटराव देशमुख सार्वजनिक वाचनालय कान्नापूर आणि माझ्या सर्व गावकऱ्याच्या वतीने मी या ठिकाणी यांचा आभार मानतो. पहिलं सत्र या ठिकाणी संपलं असं सांगतो आणि सर्वांना विनंती आहे, सर्वांनी आता जेवण केल्यानंतर.